आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्याच पक्षाचे आमदार, आमच्या हिंगोली जिल्ह्याचे ढाण्यावाघ, हो, कळमनुरी मतदारसंघाचे आमदार आदरणीय संतोषदादा बांगर. काय बोलावं महाराज त्या माणसाबद्दल हो? काय बोलावं? आज लहान लेकरू जर गेलं त्यांच्याकडे तर महाराज रिकाम्या हातानं ते वापस पाठवत नाही, काही न काहीतरी मदत करणारच ते. गोरगरीब गेले कोण्या महाराज, आतापर्यंत रेकॉर्ड आहे, एक सुद्धा माणूस जो मदत मागायला गेला ना, एक सुद्धा माणूस रिकाम्या हातानं वापस आला नाही. हे वैशिष्ट्य आहे, हे वैशिष्ट्य आहे. अरे गोरगरीब कोण्याही महाराज, कोणावर दवाखान्याचं संकट आलं, कोणावर कोणतंही संकट आलं तर त्या संकटामधून काढण्याचं काम हे ते संतोषदादा बांगर करत असतात. एका शेतकऱ्यावर संकट आलं तर शेतकऱ्याचं संकट निवारण करण्याचं काम आदरणीय संतोषदादा बांगर करत असतात. व एवढंच नाही महाराज, मी सांगेन तुम्हाला, आमदार कसा असावा, आमदाराचं काम कसं असावं, आमदाराचं कर्तव्य काय असावं, हो, आमदाराचं बोलणं, आमदाराचा रुबाब कसा असावा, याचं एकमेव उदाहरण म्हणजे संतोषदादा बांगर.